Ramakrishna Hari. Deva Marathi Vlogच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या मित्रांनो सर्वांचं स्वागत आहे. आणि मी आज आलेलो आहे सूर्यवंशीवाडीत. हे माझं गाव आहे. आज मी तुम्हाला गावाच्या गल्ली बोळ दाखवणार आहे मित्रांनो. चला, या साईडला दिसते, या साईडला आमचं घर आहे. एक, दोन आणि तीन नंबरचं आमचं घर आहे. लाल वालं ठेवलं आहे, तिथं आमचं घर आहे. आम्ही तिथं राहतो. आणि आमचे चुलते बसलेले बघा त्या कोपऱ्यात तिकडे, वयस्कर आहेत. ते पहिले मुंबईला होते, आता मुंबई सोडून गावालाच राहिलेत आता. आणि आमच्या गल्लीतनं बाहेर निघाल्यानंतरच आमच्या घरासमोरचा हा देखाव. माणसं शेतात आल्यानंतर कामधंदा करत असतील. हे आमच्या आप्पांचं कोंबड्यांचं जाळ. आणि हे आमचं शिवशंकराचं मंदिर सूर्यवंशीवाडीतलं दाखवते आमचं. म्हणजे चोगलेवाडी म्हणा. हे आमचा पांड्या आणि आमच्या सरपंचाचं घर. आणि हे आमचा नॅशनल हायवे दारातनं गेलेला आहे. बरोबर रस्त्याकडेलाच आमचं घर आहे बरं का मित्रांनो. आणि नॅशनल हायवे असल्यामुळं गाड्याची सारखी आवक जावक चालू असते यातनं. इथून एक वरती रस्ता गेलाय वरच्या साईडला शेताकडे जायला. अशोक आमच्या आल्या बघा वैरणीचं वजं घेऊन. इथून आलं ओंकार गणेश मंडळाची कमानी. आणि समोरच आमच्या शिवस्मारक आहे. पेंटिंग पेंटिंग चाललंय पेंटिंग चाललंय शिवस्मारकाचं. आतल्या आयचं डेकोरेशनचं पेंटिंग करायचं चाललंय. तर आपण जाऊया पेंटिंगला. आता ज्या शिवस्मारकापाशी असं हे कशाला बनवून फायबर आणले बनवून
काय का नाव काढून ठेवलं हो मला. काम चालू आहे म्हणल्यावर.
हे पूर्ण फायबरचं आहे ना बघा. बाग दाखवू द्या की राव राजांच्या आमच्या इथली कामाने बनवलेलं मस्तपैकी स्ट्रक्चर मस्तच बनवलेलं आहे. आणि आर्किटेक्टचं काम चालू आहे आतमध्ये.
त्यांचं हे पण दाखव बाबा, ऍड पण दाखव. तिथं मला खाली आहे बघ, दिसलं का? तिथं आहे तिथं.
हा, व्यवस्थित काय दिसत नाही ते महाकाली आर्ट, महाकाली आर्ट विटा बरं का. हे विट्यावरून मिस्त्री आलेत बरं का हे सर्व बनवण्यासाठी. आणि राजांच्या इथलं डेकोरेशन व्यवस्थित. आता शिवजयंती आले ना, असं उत्कृष्ट राजांच्या जवळ पाहिजे बघण्यासाठी. बाहेर गावांना लोक येतात, त्यांना बी असं आनंद मिळाला पाहिजे. चे आदरणीय सरपंच आले स्मारकाच्या कामाची पाहणी करण्यासाठी. आणि
जेवण झालंय. हा नाही. ते काय बाहेर घेतलंय का बाहेर तेवढं
सगळ्याकडचे माप सेम करून का नाही
पुन्हा जॉईंटसाठी घासायला लागते आता.
घासल्यामुळे जरा पकडून जातं ना व्यवस्थित.
हां हां बरोबर. कसं वाटतंय?
एकदम छान आणि सुंदर, अक्षरशः खरंच आज शिवाजी महाराज इथे विराजमान आहेत आणि असं दिसणार आहे रायगडासारखं, सेम रायगडासारखं बनणार आहे आमच्याकडे सेम. गावचे पाटील आणि त्यांच्या बाजूला बसलेत आमचे अमोल सर. हे दोघं बी अमोल सराला तुम्ही बघितला चिला वरच्या मारुतीच्या भंडारला ट्रॅक्टर घेऊन आले, तेच ट्रॅक्टरवाल्या महिंद्रा पाचशे पंच्याहत्तर ट्रॅक्टरवाले अमोल भाऊ.
महिंद्रा पाचशे पंच्याहत्तर.
आणि त्यांच्या बाजूला आहेत आमचे सुरेश भाऊ बसलेले आहेत. आणि आमच्या साईडला आणि आमचे मोहन दादा तर आमच्यात काय बघतच नाही तो. आणि असं ए दादा कोणी का निघालायस?
इथे शिवस्मारक बघायला.
हा स्मारक बघायला या या जावा जावा.
कठीणच केले.
नगर तुम्ही बघू शकता हे सकस डेअरीची गाडी आलेली आहे आणि त्याच्यातून एम टी के can दादाने आता खाली घेतले चार आणि हे सहा. दादा सहा केन आहेत ना लोड करायला, पाच केन आहेत लोड करायची. आणि आता आपल्याला डेअरीकडून किती केन मिळाले दादा? सकस डेअरीची गाडी आता केन लोड होणार गाडीत.
काय काय व्हिडिओ करून कुठं कुठं पाठवतो काय मला कळत ना बाबा.
आमच्या गावचे मिस्त्री
रानात गेला तर व्हिडिओ शिवाय भानगड नाही, शहरात गेला तर व्हिडिओ, किंवा तरी येत असला तरी व्हिडिओ.
आमचे सुंदर भाऊ आलेले आहेत डेअरीत.
काय काय व्हिडिओ केलं काय पत्ता नाही.
काहीतरी काहीतरी न्यायला, काय न्यायला आलाय तुम्ही?
हा आमचं काम आहे डेअरी,
काय न्यायला आलाय? बर
तुम्ही चालू ठेवा व्हिडिओ.
दादासाहेबांनी दोन केन लोड झालेत, आता राहिले तीन केन.
हा.
तीन आणि दोन पाच दोन राहिले. आता दोन दोन लोड केले की दादांचं काम समाप्त. आणि मग सुंदर भाऊंचं काय असेल तो विषय मांडू आणि सुंदर भाऊ आतल्या गाड्यात घेऊ तिथं विषय घनघोर काय असलं तर आतल्या गाड्यात घेऊ तिकडं.
हा हा बर हा.
खोपऱ्यात आपली स्टोरूम आहे, स्टोरूम मध्ये घेऊ. आणि पाहिजे तर अजून दोन माणसं घेऊ स्टोरूम मध्ये. सुंदर भाऊंचा विषय नाही करू तिथं आतमध्ये बसून. आमचा चिकोला काका पण आलाय. आणि कुणी का बाळा पार्टीला निघाला बाबा, चिकोला काका पार्टीला निघाला. झालेला आता गाडी लोड झाल्या.
आम्ही पोस्ट करा.
ग्रामपंचायत वॉटर एटीएम शुद्ध आणि थंड पाणी इथं आपल्याला मिळतं. एक रुपये एक लिटर मिळतं मित्रांनो, एक रुपयेमध्ये एक लिटर मिळतं आणि पाच रुपयामध्ये वीस लिटर मिळतं. ग्रामपंचायत थंडगार शुद्ध पाण्याचे एटीएम आहे. इथं या साईडला नळ आहे बघा, तुम्ही बघू शकता कूल करायला. आणि हे दोन नळ आहेत, ह्याच्यामध्ये पाणी खाली येतं. इथं वरती कॉईन टाकायचं आणि कॉईन टाकलं आणि इथं प्रेस केलं नाही या साईडला अंगठा दाखवलं तिथून मग ते प्रेस केलं की तिथून इथं कॉईन टाकायचा, प्रेस केलं की पाणी इथं वीस लिटर, पाच रुपयाचं वीस लिटर मिळतं तुम्हाला. आणि हे एक्झॅक्ट आहे, म्हणजे जे खराब पाणी असेल हे शुद्ध करतं पाणी, राहिलेले खराब पाणी इकडं इकडून एक्झिट होतं खाली. आणि आमच्या इथं लागणार आहे रिक्षा, डुगडुग आहे, डुगडुग असतात, रिक्षा असतात. बघा ही एक आहे आणि पुढच्या साईडला एक आहे. आणि समोरच आमच्या इथं दुकान आहे मुकु मुकुंदचं आमच्या. आणि त्या साईडला दिसतंय ते बल लावलेलं आहे, तिथंच वरची कंपनी आमच्या इकडं याची छोटीशी गारमेंट आहे, बरमुडे टी शर्ट वगैरे सगळं मिळतात आपल्याला शिवून इकडे. आणि इथं आमचे आदर्श डेअरी, डेअरीचे चेअरमन आमचे दादासाहेब आणि आमचे गावचे आदरणीय नागरिक आमचे दादासाहेब.
चाळीस हजार रुपये दादा म्हणले
ही आदर्श डेअरी आहे.
मग ते पैसे नाही म्हणले तुझं कुठं असतं म्हटलं. हनुमानला चाळीस हजार रुपये आहेत, खडकेश्वरला पस्तीस हजार आहेत, साठ हजार रुपये राहिल्याकडे आहेत.
जर या व्हिडिओमध्ये मित्रांनो माझं काय जरी चुकलं असलं तर मला क्षमा असू द्या. आणि व्हिडिओला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. जर या व्हिडिओमध्ये कोण नवीन असला तर त्यांनी या व्हिडिओला सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी माऊली.